चेहऱ्यावर सुरकुत्या पडू नयेत असं वाटत असेल, वयाचे सत्तर ऐंशी वय झालं तरीसुद्धा सांधे दुखू नयेत किंवा चालताना, उठताना, बसताना त्रास होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला दररोज न चुकता एकच काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला तुमच्या वेळेमध्ये सात मिनिटं या अभ्यंगासाठी बाजूला काढायचे आहेत आणि दररोज आपल्या शरीराला अभ्यंग करायचा आहे. तर अभ्यंग म्हणजे काय? एखाद्या शरीराच्या एखाद्या विशिष्ट भागाला किंवा संपूर्ण शरीराला तेल लावणं किंवा तेल जिरवणं किंवा तेलाने सावकाश मसाज करणं. घृत, तैल, वसा आणि मज्जा हे चार प्रकार जे आहेत, म्हणजे ही चार औषधं जी आहेत तर ती वाताच्या शमनासाठी सर्वात श्रेष्ठ अशी सांगितलेली आहेत. परंतु याच्यामध्ये सहज उपलब्ध असणारं, किमतीमध्ये स्वस्त असणारं, सर्वसामान्यांना प्रत्येकाला परवडणारं असं एकमेव औषध आहे, ते म्हणजे तेल. तेल इतक्या सहजतेनं आपल्याला उपलब्ध होतं, म्हणजे औषधी तेलसुद्धा उपयोगी होतं. तेल म्हणजे तिळाचं तेल, ते सुद्धा आपल्याला सहजतेनं उपलब्ध होतं. तर त्या तेलाने फक्त आपल्याला शरीराला मसाज करायचा आहे, ते तेल फक्त आपल्या शरीरामध्ये जिरवायचं आहे. आपण जर रोजच्या रुटीनमध्ये बघितलं, आपल्या आजूबाजूला बघितलं, वेगवेगळ्या दवाखान्यांमध्ये बघितलं तर कुठल्याही माणसाला, कुठल्याही पेशंटला सगळ्यात मुख्य आजार कुठला आहे तर तो वाताचा आहे. वात, पित्त आणि कफ हे तीन दोष आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये असतात.